मस्त जगा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी प्रतिक्षा पाटील यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टने अनेकांना अश्रू अनावर. आज माझ्याकडे काय नाहीये? गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो. मस्त जगा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा. तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाजमाध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे. 28 वर्षीय प्रतिक्षा पाटील यांची 27 रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतिक्षा यांचे शिक्षण MA D.Ed होते. कुसुंबा, तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली. समाजमाध्यमांवरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. प्रतिक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या 24व्या वर्षी यावल वन विभागातील वन अधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतिक्षा यांनी त्यावर उपचार केले. 3 महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणीदरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाल्याने अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या सामोरे गेल्या. 20 दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन 10 किलो कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले आहे. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या 20 दिवसांनंतर शेवटची मृत्यूने त्यांना गाठले.
माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झालेत. जवळपास 3 महिने ते गेलेच नाहीत. मी डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला तिथं गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. 8 फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं 4 महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन 10 किलोने कमी झालं. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूपच त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली. खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचे होते. मी सगळं हे यासाठी सांगते की माझ्याकडे काही नाहीये. गाडी, नवरा क्लास 1 अधिकारी, सगळं सगळं आहे, पण मी नसते आज तर या सर्वाचा काय उपयोग? आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करण्याची. ही छान दिसते, ही श्रीमंत आहे, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते. माझी सासू अशीच आहे. खूपच आपल्याकडे. पण ज्यावेळेस जो मृत्यूच्या दारातून परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल ते सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. या पोस्टमध्ये नंतर त्यापुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे चांगले असताना, प्रकृती चांगली असणं तरच त्याचा आनंद मिळतो. आणि जो मृत्यूच्या दारातून परत येतो ना, त्यालाच खरी जीवनाची किंमत कळते.